Palghar जिल्ह्यातून भरपावसात काँक्रीट रस्ता बनवल्याची बातमी समोर आली आहे. Palghar जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील उज्जैनी ग्रामपंचायत हद्दीत हा प्रकार घडला आहे. ग्रामपंचायत उज्जैनी हद्दीतील घायपात पाडा अस गाव की जिथे अनेक वर्षांपासून रस्त्याची समस्या बिकट होती, त्याच गावात 2 दिवसापूर्वी रस्त्याच्या काँक्रीट करणाचे काम भरपावसात करण्यात आल्यामुळे आणि रस्ता 2च दिवसात जाण्यासाठी खुला केल्याने सर्वत्र चर्चेचा विषय बनला आहे. या कामामुळे शासनाचा कोट्यवधी रुपयाचा निधी वाया गेल्याचे समोर आलेल्या चित्रातून दिसत आहे. रस्त्याचे काम पावसात केल्याने पावसाच्या पाण्यात रस्त्यासाठी वापरण्यात आलेले मटेरियल धुवून जात आल्यामुळे त्याच्या टिकाऊपणावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पावसाळ्यात इतर मार्गाने जाण्यासाठी पर्याय नसल्याने शाळकरी मुलांना तसेच गावक्यांना जीव मुठीत घेऊन या मार्गाने जावे लागत आहे. रस्त्याचे काम पावसाळ्यात केल्याने रस्त्यावरून चालणे धोकादायक झाल्याने ग्रामस्थांमध्ये नाराजी आहे. वास्तविक पाहता रस्त्याची कामे पावसाळ्यापूर्वी म्हणजे 31 मे पर्यंत पूर्ण करणे आवश्यक असताना तसेच या दरम्यान रस्ते काँक्रीट करण्याची कोणतीही नवीन कामे हाती घेऊ नये असे शासन आदेश असताना हा रस्ता बनवल्याने शासनाच्या या आदेशाचे देखील ठेकेदारांकडून तसेच कामाकडे लक्ष ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांकडून उल्लंघन झाल्याचे दिसते. दरम्यान चालण्यासाठी तरी रस्ता सुस्थितीत करून द्यावा असे ग्रामस्थांचे सांगणे आहे.
तिकडे जाणारा रस्ता आमचा 23 तारखेला दुपारी बनवला, असा चिखल चिखल झाला आहे. तर आम्हाला जाण्या येण्यासाठी
खूप चालू पाऊस चालू आहे. हे पाऊस असताना हा रस्ता बनवला आहे. हा चिखल होऊन जाऊ ना. हा कसा काय पावसाळीचा रस्ता तुम्ही चालू केला रस्ता? 2 दिवस पाणी तो उघडू द्या ना, नंतर बनवा ना.